महाराष्ट्र बंद आज झालेला आहे. मित्रांनो, जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजासाठी आंदोलन सुरू आहे आणि सरकारने जी अधिसूचना काढली होती त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं, मराठा समाजाला न्याय मिळावा आणि मराठा समाजाला पक्क कायमस्वरूपी आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज दादा तटस्थ आहेत आणि त्यांचं काल आणि त्यांचं उपोषण सुरू आहे. कालपासून त्यांची तब्येत खालावली होती आणि त्यांच्या तब्येतीकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत आणि या मागणीला न्याय मिळावा ही आपल्या सगळ्यांची आशा आहे, अपेक्षा आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्र बंद मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झाला. मागच्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये मोठं आंदोलन झालं आणि मुंबईमध्ये कोटीच्या घरात मराठा समाज गेला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की या देशातून आता समाज आणि समाजाचे प्रश्न, समाज आणि समाजाच्या मागण्या यांना दुय्यम स्थान दिलं जात आहे जात आहे. चळवळी संपवल्या जात आहेत, चळवळीकडं दुर्लक्ष केलं जात आहे. समाजाचं दुःख वेदना सरकार दुर्लक्षित करीत आहे आणि याचा परिणामच आज असा झाला आहे की देशामध्ये, राज्यामध्ये बेकारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वरचेवर वाढत आहे आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना आरक्षणाची गरज आज भासू लागलेली आहे. ज्याचा वाटा त्याला मिळाला पाहिजे, अन्याय कोणावरती झाला नाही पाहिजे, ही सुरुवातीपासून मराठा समाजाची भूमिका राहिलेली आहे. मराठा समाज सुरुवातीपासून सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे, सौरा सर्वांचं संरक्षण आणि समाज आहे. तरी देखील आणि आत्तापर्यंतच्या येऊन गेलेल्या राज्यकर्त्यांनी देखील मराठा समाजाला दुय्यमच भूमिका आणि बाजू दिलेली आहे. परंतु अलीकडच्या चार दोन वर्षात जर पाहिलं तर या चळवळी संपवून लोकशाही धोक्यात आणण्याचे डाव पेच मोठ्या प्रमाणावर होत आहेत. राज्यकर्ते, राज्यसत्ता बळकट होत आहेत. राजकारण्यांच्या दा जहागिरी आणि घराणेशाही ह्या व्यापक प्रमाणावर खोलवर रुजत आहेत. आणि कुठल्याही पक्षात पहा की ठराविक ही लोकं जर सोडली तर नवीन माणसांना जवळपास बंदी घातली अशा प्रमाणात ही अशा प्रमाणात या निवडणुका लढल्या जात आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर चळवळी संपल्या की देश संपला, समाज संपला आणि लोकांच्या आणि लोकांचा देशावरचा अधिकारही संपला, अशा दिशेनं आपण सगळेजण आज वाटचाल करीत आहोत. <coughs> शिक्षण आणि नोकऱ्यांसाठी समाजाला आरक्षण पाहिजे आणि ते प्रत्येकाला हवं आहे. मग तो मग ती कुठली मग तो कुठल्याही जातीतला असे ना, त्याला हा न्याय मिळाला पाहिजे. मागच्या काही वर्षात जर तुम्ही पाहिलं तर कर्मवीर भाऊराव भाऊराव पाटील असतील, गाडगे महाराज असतील, या महात्म्यांनी तळागाळात शिक्षण पोहोचावं म्हणून स्वतः पायपीट केली, प्रपंचाकडं दुर्लक्ष केलं आणि लोकांकडून देणग्या जमा करून शिक्षण संस्था उभारल्या आणि त्या उभारलेल्या शिक्षण संस्थेतून कसदार शिक्षण दिलं गेलं. कुठलीही फीस नव्हती, सगळ्यांना मोफत शिक्षण होतं. अगदी त्याच भूमिक भूमिकेतून नंतर काही शिक्षण संस्था उभा राहिल्या, परंतु त्या उभारलेल्या शिक्षण संस्था ह्या अशा महान समाज सुधारकांच्या नव्हत्या, तर त्या राज्यकर्त्यांच्या आणि राजकारणातील लोकांनी काढलेल्या शिक्षण संस्था होत्या. हळूहळू त्यांनी सरकारी शाळा बंद पाडल्या, समाज धुरीणांनी चालवलेल्या मोठमोठ्या शिक्षण संस्था डबघाईला आणल्या आणि स्वतःचं बस्तान बसवलेल्या खाजगी शिक्षण संस्था ज्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार केला गेला की ह्या शिक्षण संस्था आम्ही समाजासाठी काढल्या गेल्या आहेत. परंतु सगळा समाज जेव्हा त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये येऊ लागला, विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली, तेव्हा याच शिक्षण संस्थेमधून फीस आकारल्या जाऊ लागल्या, शिक्षण विकत दिलं जाऊ लागलं. म्हणजे संस्थेतल्या कर्मचाऱ्यांना पगार सरकारचा, शाळा अर्ध सरकारी आणि फीस सर्वसामान्य माणसाला. म्हणी म्हणजे ज्या महात्म्यांनी शाळा काढल्या त्यांना सरकारचं काही मदत नव्हती, तरी देखील त्यांनी शि समाजाला चांगलं शिक्षण मिळा मिळावं, समाजातली पोरं पुढं जावीत म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी शिक्षण सुरू केलं. आणि शिक्षणाचं बाजारीकरण अशा लबाड लोकांनी सुरू केल्यापासून शिक्षण हे महाग झालं आणि प्रत्येकाला शिक्षणामध्ये आरक्षणाची गरज वाटू लागली. म्हणजे आरक्षण मागण्याची वेळ, समाजावर दयनीय अवस्था येण्याची वेळ याच राज्यकर्त्यांनी आणि याच राजकारणी लोकांनी आणलेली आहे. आणि त्यामुळं आज प्रत्येकाचा जीव मेटाकुटीला आलेला आहे. वाढलेले शिक्षण शुल्क, वाढलेले खाजगी शिक्ष कोचिंग क्लासेसचे शुल्क हे माणसांच्या एकूण वार्षिक उत्पन्नापेक्षा अधिक व्हायला लागले. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आणि रोजंदारी रोज रोजंदारीवर काम करणाऱ्यांचं वार्षिक उत्पन्न जर काढलं तर पन्नास हजार ते एक लाखाच्या आसपास आहे. आणि वर्षाची एखाद्या विद्यार्थ्याची फीस जर बघितली तर नुसती ट्युशनची फीस एक एक लाख रुपये आहे, एक एक लाख रुपये आहे. म्हणजे शिक्षणाचे शिक शाळेतील शिक्षणाचे शुल्क वेगळेच, शिक्षणासाठी लागणारा कपडा लागता, शाळेचं साहित्य, कॉलेजचं साहित्य हे वेगळंच आहे. म्हणजे एक वर्षभर पोट पोटावरती बिबे जरी ह्या लोकांनी घातले तरी ते या शिक्षणाचं शुल्क भरू शकत नाहीत. अशी वाईट अवस्था या राज्यकर्त्यांनी या लोकांची केलेली आहे. आणि आज त्यांच्याकडंच पुन्हा आपल्याला मजबूर होऊन, लाचार होऊन शिक्षणासाठी आरक्षण मागण्याची वेळ येत आहे. मित्रांनो, जरांगे पाटील यांच्यासारखे महान त्यागी तरुण आणि युवक आज प्रत्येक गावात आणि घराघरात तयार होणं आवश्यक आहे. तरच ही लोकं आपल्याला व्यवस्थित जगू देतील, ही लोकं आपल्याला व्यवस्थित शिकू देतील आणि ही लोकं आपल्याला व्यवस्थितपणे आयुष्य परिपूर्ण उपभोगता येईल अशी <coughs> उपभोगता येईल. नाही तर ही लोकं आपल्याला श्वास घ्यायला, पाणी प्यायला आणि अन्न खायला देखील मोताल करतील, महाग करतील. एव एवढ्या वाईट अप्पलपोटेपणानं ही सत्ताधारी माणसं वागत आहेत. आणि हे याचा प्रत्यय या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं, मागे झालेल्या मोठमोठाल्या मोर्चाच्या निमित्तानं, लाखोंच्या जनसमुदायाच्या रस्त्यावर येण्याच्या निमित्तानं तुम्ही आम्ही पाहिलेला आहे. म्हणजे एवढ्या लो समुदाय रस्त्यावर येऊन देखील ह्यांना घाम फुटत नाही. एवढ्या लोकांचे प्रश्न रस्त्यावर येत आहेत आणि ते देखील यांना दिसत नाहीत. याचा अर्थ तिजोऱ्या फक्त आपल्यासाठी पाहिजेत, आपल्या वंशजासाठी पाहिजेत. निवडणुका निवडणुका फक्त आपल्या स्वतःच्या घरची जहागिरी, घरां घरंदारा घराणेशाहीची मक्तेदारी असावी अशा भूमिकेतून आज प्रत्येक नेता वागत आहे. मित्रांनो, निमित्त फक्त आरक्षणाचं आहे, परंतु परिस्थिती खूप वाईट आहे आणि म्हणून तुम्ही आम्ही जागं झालं पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून जरांगे पाटील यांच्यासारखी समाजधुरीण असलेली माणसं जोपासली पाहिजेत. आपण त्यांच्याशी पाठी त्यांच्या पाठीशी असलं पाहिजे, तरच आपला आवाज हा किमान जागा राहील, सचेत राहील. अन्यथा यांनी सर्व समाजव्यवस्था दडपून टाकलेल्या आहेत, संवेदना आहेत, लोकांवर मजबूर होण्याची, लाचार होण्याची परिस्थिती आणलेली आहे आणि त्यासाठी अशी माणसं समाजात जगली पाहिजेत आणि त्यांना पाठबळ देण्याचं काम आपण सर्वांना केलं पाहिजे. प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी अशा राज्यकर्त्यांनी पाळलेली चार माणसं असतातच. वेळ प्रसंग आला की ते आपल्या बाजूनं असतात आणि वेळ प्रसंग टळला की पुन्हा जिथल्या तिथं तुकडे उचलायला ही पळ पळपळून जातात. ही माणसं वेळोवेळी भूमिका बदलतात आणि ही माणसं वेळोवेळी समाजाला संपविण्याचं देखील काम करतात. हे इतिहासात आपण पाहिलेलं आहे, शिवचरित्रामध्ये ते आपण अभ्यासलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला जागं होणं आवश्यक आहे आणि अशा माणसापासून अंतर ठेवून राहणं देखील आवश्यक आहे. आणि म्हणून आपण आपल्या कामाशी, आपल्या मागण्यांशी आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजे आणि त्या भूमिकेतून जरांगे पाटील आज आपल्यासाठी संघर्ष करतायत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या आरोग्यासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठबळ दिलं पाहिजे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.